Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. आज रविवार दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय खराळवाडी पिंपरी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहर जिल्हा च्या वतीने राजमाता जिजाऊ तसेच स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस शहराध्यक्ष श्रीमान योगेश बहल तसेच शहरातील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत राजमाता जिजाऊ आणि स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन तसेच पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी बहल बोलत होते. ते बोलताना म्हणाले की आई ही जगातील सर्वात मोठा गुरु आणि योद्धा असते. त्यांचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ मासाहेब आहेत. शिवबांना अगदी लहानपणापासून रामायण आणि महाभारतातील शौर्यकथांनी प्रेरित केलं होतं. त्या काळात महाराष्ट्रात अनेक वर्षापासून मुघल सत्ता होती आणि ते दीनदुबळ्या जनतेला लुटत होते. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी खेळण्याच्या वयात शिवबांच्या हाती तलवार, ढाल देत युद्ध कौशल्य शिकवण्यास प्रवृत्त करून फक्त मुघलापासून रक्षण करणे एवढेच नव्हे तर न्यायनिवाड्याचे काम, नेतृत्व कौशल्य आणि एक मुत्सद्दी राजकारणी असे गुण शिवबांना दिले होते. स्वराज्य स्थापनेचे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मा जिजाऊ साहेबाकडून मिळाले होते आणि ते त्यांनी देखील सत्यात उतरवले. अनंत काळापासून जेव्हा गरज पडेल तेव्हा नारी शक्तीने आपला अवतार घेतला आहे आणि त्याचे उत्तम उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ आहेत. अशा या महान मातेस मानाचा मुजरा करतो. स्वामी विवेकानंद यांनी आपल्या विचारामुळे स्वतःची एक वेगळी ओळख बनवली. भारत हा तरुणांचा देश असून या तरुणांना स्वामी विवेकानंद यांचे विचार योग्य दिशा देतील. स्वामी विवेकानंद हे अतिशय कुशाग्र बुद्धिमत्तेचे होते. भारत सरकारने स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून जाहीर केला आहे. तपस्वी, त्यागी वृत्तीचे, प्रगल्भ बुद्धिमत्ता असणाऱ्या युवकांचा आदर्श आजच्या युवा पिढीने त्यांची जयंती दिन म्हणून साजरी करत स्वामी विवेकानंद यांची प्रेरणा घेणं गरजेचं आहे.
यावेळी शहराध्यक्ष योगेश बहल, कार्याध्यक्ष फजल शेख, संतोष बारणे, माजी नगरसेवक राजे राजेंद्र जगताप, प्रकाश सोमवंशी, युवती अध्यक्ष वर्षा जगताप, विद्यार्थी अध्यक्ष चेतन दुधाळ, ओबीसी सेल अध्यक्ष विजय लोखंडे, युवक कार्याध्यक्ष तुषार तामणे, कार्याध्यक्ष कविता कराडे, कार्याध्यक्ष उज्ज्वला ढोरे, प्रदेशा प्रदेश उपाध्यक्ष ज्ञानेश्वर कांबळे, प्रदेश ओबीसी कार्याध्यक्ष ॲडव्होकेट सचिन औटी, प्रदेश सच सरचिटणीस राजेंद्र सिंह वालिया, अकबर मुल्ला, झोपडपट्टी विभाग अध्यक्ष संतोष निसर्गंध, ख्रिश्चन सेल अध्यक्ष डॅनियल दळवी, चिंचवड विधानसभा महिला अध्यक्षा संगीता कोकणे, बचत गट महिला अध्यक्षा महासंघ बचत गट महिला अध्यक्षा ज्योती गोफणे, पिंपरी विधानसभा युवक अध्यक्ष अक्षय माचरे, आदिवासी सेल अध्यक्ष विष्णू शेळके, सेवादल अध्यक्ष महेश इप झपते, शिक्षक सेल अध्यक्ष पवन खराडे, असंघटित कामगार सेल अध्यक्ष रवींद्र ओहाळ, पदवीधर सेल अध्यक्ष प्रदीप आवटे, दीपक साकोरे, लाल मोहम्मद चौधरी, उपाध्यक्ष शरीश साठे, प्रदीप गायकवाड, गोरोबा गुजर, अभिजित अल्हाट, रवींद्र सोनवणे, निखिल सिंह, पुष्पा शेळके, दीपक गुप्ता, लवकुश यादव, बाळासाहेब पिल्लेवार, माऊली मोरे, नीलम कदम, माधवी सोनार, वर्षा शेंडगे, सपना कदम, शंकर पल्ले, सचिन वालेकर, बापू मस्के, चांदू राजू चांदणे, स्वराज्य शिंदे, महेश माने, कुमार कांबळे, नागोर साहेब, आशिष कांबळे, धनाजी तांबे, अनिल अडागळे इत्यादी मान्यवर, अनेक पदाधिकारी प्रामुख्याने या ठिकाणी उपस्थित होते, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.